तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला रम्याने युगच्या खोटेपणाचा इश्यू करून मानिनीला त्यांची शिक्षा माफ करायला भाग पाडलं शेवटी. मात्र पार्थ आणि घरचे खूप चिडले असतात. पार्थ मानिनीला म्हणतो की तू जरी त्यांची शिक्षा माफ केली असेल तरी मी आणि बाबा कधीही त्यांना माफ करणार नाही, त्यांच्यामुळे आपण किती भोगले असं तो बोलतो. मात्र मानिनी एकदम भावूक झाली असते. ती म्हणते, मूर्खा, त्यांचं सोडून दे, तू घरामध्ये किती भोगतो तुलाही कळत नाही. मात्र पार्थ म्हणतो, आई एरवी तू ना सरळ सरळ बोलती, मात्र तू आज गोलगोल बोलती, मला काहीच माग लागेना, तुला काय म्हणायचं ते. तिकडे मिथुन काका सुद्धा म्हणतात की वहिनी, ज्यांच्यामुळे आपण रम्या आणि वसू आत्याला शिक्षा दिली होती त्या नंदिनीला सुद्धा तुम्ही विचारलं नाही. मात्र मानिनी म्हणते की तिला युक्त सगळं माहीत होतं, पण ती आपल्याशी बोलली का, मग तिला काय विचारायचं मी. आणि ती इथे एकदम भावुकपणे बोलते की आपल्या घरातल्या तर प्रत्येकाचं प्रत्येकाचं एक एक काही ना काही सिक्रेट आहे, प्रत्येकजण काही ना काही लपवतो. मी किती वेळा सांगितलं, अरे आम्ही तुमच्या आईवडील आहोत, आमच्यापासून काही लपवू नका, मात्र कोणीही आमचं ऐकत नाही, आम्हाला कोणी भावच देत नाही, असं म्हणत ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र रम्या वसुआत्याला जाऊन सांगते की आपली शिक्षा माफ झाली. वसुआत्या मात्र तिचं कौतुक करते, तिला शाबासकी पण देते की तू जो इश्यू उचलून धरला ना ते मला फार आवडलं, पण एक गोष्ट तुझ्या लक्षात आली का, इथे काव्य नेहमीप्रमाणे बोलली, तू बघितलंस? ते म्हणते हो बघितलं मी, पण यावेळेस मात्र मानिनी तिला चुप बसवलं, म्हणजे नक्कीच मानिनीचा राग काव्यावर आहे आणि तो राग का आहे आपला शोधून काढावा लागेल, म्हणजे आपला आणखीच फायदा होईल. पुढे मात्र नंदिनी मानिनीच्या रूममध्ये येते आणि तिला समजून सांगायला लागते की मी जे काही केलं ना त्यामागे माझा हेतू चांगला होता, आणि ती मानिनीचा राग काढायचा प्रयत्न करते. मात्र मानिनी तिला म्हणते, इथे ना पुन्हा तेच वाक्य बोलते की आम्हाला वाटतं की आमची मुलं चांगली राहावं, माझी मुलं म्हणजे माझ्या जीव की प्राण आहेत, त्याच्या डोळ्यात पाणी आलं ना तर मला फार कसं होतं, मी अशीच आहे, असं म्हणत तिथून निघून जाते. आणि मग जाताना ती नंदिनीला म्हणते की तू मात्र मला फसू नकोस, माझा तुझ्या फार विश्वास आहे, तू माझ्यापासून काही लपवू नको. मानिनी गेल्यानंतर मात्र नंदिनीला काही कळत नाही. ती बिचारी म्हणते की मीच यांच्यापासून लपवते की जीवा आणि माझं घटस्फोट होणार आहे, आणि ज्या दिवशी ह्यांना कळेल त्या दिवशी काय त्रास होईल यांना मी इमॅजिन पण करू शकत नाही. आणि मित्रांनो, इथे हा आजचा भाग संपतोय. म्हणजे येणाऱ्या भागामध्ये आता वसू आत्या आणि रम्या नक्कीच काव्याचं ते सिक्रेट खोदून खोदून काढणार आणि काहीतरी इश्यू करणार. पण पुढे काय होतं बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.